या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
श्री देवेंद्र कोठे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सोलापूर शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. 110 किलोमीटरपैकी 106 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. केवळ 4 किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातनं एकदा पाणी दिलं जातं. मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतरनं रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन सांगत असताना आज त्या जलशुद्धीकरणाची केंद्राची जागाच महापालिकेने अद्याप ताब्यात घेतलेली नाही. अनेक ठिकाणी नॅशनल हायवेमुळे जागा ताब्यात घेतली नाही. अशा अनेक अडचणीमुळे हे काम प्रलंबित राहत असल्याचं महापालिका प्रशासन सांगत आहे. मी सरकारच्या द्वारे महापालिकेला सूचना देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन सोलापूर शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत अशी या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे विनंती करतो.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.